नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
साहेबराव किसन गोडे.
हां.
अकोला, अहमदनगर.
हां, गावाचं नाव?
भांगेवाडी.
भांगेवाडी. तर दादा, आता आपण आपल्या या भाताच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा.
तर मला सांगा दादा, साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे भाताचा?
दोन अडीच दिवसाचा.
हां, म्हणजे अडीच ते अ, अडीच एक अ, महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हा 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 हा.
तर भात या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहे, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही खाली टाकलेले आहे, बरोबर?
हा. हा. हा.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं भातासाठी वापरली, तर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हा. ते ते काळोखी यायची लगेच.
हा, काळोखी आली.
हा काय ते काय काय काळोखी मस्त.
त्याच्यानंतर? हा, म्हणजे फुटवा बिटवा चांगला निघलेला आहे, बरोबर?
हा. हा फुटवा फुटवा आहे, एक फुटवा आहे.
हा, बरोबर. आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर डायरेक्ट खालून आहे ना, खोडातून आहे ना, जबरदस्त फुटवा निघलेला आहे खालून, बरोबर?
हा, फुटवे फुटवे फुटवे. हा, फुटवा फुटवा.
हा, म्हणजे चांगल्या प्रकारे फुटवा निघलेला आहे, बरोबर.
हा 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 हा.
तर तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून समाधानी आहात?
हा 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 समज.
धन्यवाद.